नमस्कार, indradhanushyaच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत बीड जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार वसंत मुंडे. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे ते प्रदेशाध्यक्ष आहेत आणि वसंत मुंडे हे गेल्या 25 वर्षापेक्षा अधिक काळ पत्रकारितेत आहेत. राजकारणाचा गाढा अभ्यास असलेलं हे व्यक्तिमत्व आहे आणि ते केवळ एसी रूम मध्ये बसून काम करणारे पत्रकार नाहीत, तर गावोगावी जाऊन सर्व समस्यांचं आकलन असणारे आणि खास करून राजकीय प्रश्नांचा अभ्यास असणारं हे व्यक्तिमत्व आहे. बीड लोकसभा मतदारसंघाच्या संबंधामध्ये आपण थेट आत्ताची स्थिती काय आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे, त्यांच्याशी गप्पा मारून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार वसंतजी.
नमस्कार.
हा वसंतराव, माझा प्रश्न असा आहे की बीड लोकसभा मतदारसंघ आत्ताच्या निवडणुकीच्या चर्चेपूर्वी जरा याची पार्श्वभूमी सांगा की केशरबाई काकू क्षीरसागर ह्या अनेक वर्ष तिकडे खासदार होत्या, तेव्हाच्या काळापासून ते अगदी गोपीनाथ मुंडे मग प्रीतमताई इथपर्यंत काय स्थिती होती आणि हे कसं तिथलं राजकारण आहे?
बीड लोकसभा मतदारसंघ हा तसा पुरोगामी विचाराचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो सुरुवातीपासून. त्यातले दोन प्रमुख कारण आहेत, कारण इथं कामगार वर्ग म्हणजे ऊसतोड कामगार आणि इतर कामगार आणि शेतकरी असं हा असल्यामुळं डाव्या विचारसरणीचा प्रभाव असलेला मतदारसंघ म्हणून पूर्वी या मतदारसंघाकडे पाहिलं जायचं फार पूर्वी. त्यानंतर हा मतदारसंघ काँग्रेसकडे झुकला गेला. म्हणजे काँग्रेसच्या केशरबाई क्षीरसागरांनी या मतदारसंघातून 4 वेळा लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व केलं. पण ज्या दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या राजकारणाचा उदय झाल्यानंतर 90च्या दशकामध्ये विशेषतः त्यानंतर या मतदारसंघावर भारतीय जनता पार्टीचा प्रभाव निर्माण झाला आणि 1997च्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा काँग्रेसच्या केशरबाई क्षीरसागर यांचा काँग्रेसमधल्याच रजनीताई पाटील यांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेऊन गोपीनाथ मुंडेंनी काँग्रेसचा पहिल्यांदा पराभव या मतदारसंघामध्ये केला. त्यानंतर जयसिंगराव गायकवाड हे सलग 3 वेळा या मतदारसंघामध्ये निवडून आले. ते नंतर केंद्रामध्ये मंत्रीही एक 4-4.5 वर्ष राज्यमंत्री म्हणूनही काम केलं. तेव्हापासून या मतदारसंघावर साधारणपणे गोपीनाथ मुंडेंचा प्रभाव आणि गोपीनाथ मुंडेंचा बालेकिल्ला म्हणून हा मतदारसंघ पुढे आला. पण 2009 2004च्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा गंमत झाली की जयसिंगराव गायकवाड हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले आणि त्यांनी त्यावेळेस प्रकाश सोळंके यांचा लोकसभेमध्ये पराभव केला आणि हा मतदारसंघ पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यामध्ये गेला. पण नंतर 2009च्या निवडणुकीमध्ये लोकनेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनीच महाराष्ट्रातनं दिल्लीच्या राजकारणात जायचा निर्णय ज्यावेळेस झाला त्यावेळेस पहिल्यांदा 2009च्या निवडणुकीमध्ये गोपीनाथ मुंडे हे यांनी त्यावेळेसचे राष्ट्रवादीचे रमेश आडसकर यांचा 1.5 लाखाच्या मताने पराभव करून ते लोकसभेत गेले आणि तेव्हापासून सलग 4 निवडणुका झाल्या. या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीने विजय मिळवलेला. त्यानंतर 2014च्या निवडणुकीमध्ये गोपीनाथ मुंडे आणि सुरेश धस राष्ट्रवादीचे यांच्यामध्ये लढत झाली आणि गोपीनाथ मुंडे विजयी झाले. आणि त्यावेळेसची निवडणूक सगळ्यात मोठी म्हणजे रंगतदार आणि राजकीय प्रतिष्ठा आणि राजकीय अस्तित्व पणाला लावणारी ती निवडणूक होती. कारण त्यावेळेस गोपीनाथ मुंडे आणि पंकजा मुंडे हे दोनच लोकप्रतिनिधी असं जर आपण म्हणू तर भारतीय जनता पार्टी बरोबर होते. आणि त्यावेळेसचे राज्यमंत्री असलेले सुरेश धस हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस सरकार, पालकमंत्री राष्ट्रवादीचा जवळपास 6 ते 7 मंत्री आणि त्यांचं पूर्णपणे जवळपास 11 आमदार या जिल्ह्यामध्ये त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे होते. त्यावेळेसची निवडणूक ही अत्यंत रोमांचक झाली आणि त्यामध्ये गोपीनाथ मुंडेंनी विजय मिळवला आणि केंद्रामध्ये गेल्यानंतर ते अपेक्षेप्रमाणे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळामध्ये पहिल्याच वेळेस त्यांचा ग्रामविकास मंत्री म्हणून समावेश झाला. मात्र त्यानंतर त्यांचं त्या 8 दिवसामध्ये आपल्या सर्वांना माहित आहे की 3 जूनला त्यांचं अपघाती निधन झालं आणि पुन्हा पोटनिवडणूक झाली आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये मग त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसनं असा निर्णय घेतला की या पोटनिवडणुकीमध्ये आपल्याला उमेदवार द्यायचा नाही, पण काँग्रेसने उमेदवार दिला आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या नंबर 2च्या कन्या डॉक्टर प्रीतम मुंडे या त्या ठिकाणी पोटनिवडणुकीमध्ये विजय झाल्या. त्यानंतर 2019 मध्ये याच प्रीतम मुंडे पुन्हा निवडून आल्या आणि आता 2024च्या निवडणुकीमध्ये माजी मंत्री जे गोपीनाथ मुंडेंचा राजकीय वारसा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्या पंकजा मुंडे यांना पुन्हा आता दिल्लीच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीने पाठवण्यासाठी त्यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि त्यांच्या विरोधामध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेसनी 8-10 दिवसाचं चर्चेचं कथा कुठं झाल्यानंतर पुन्हा 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून, एकत्रित असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून ज्यांनी निवडणूक लढवली ते बजरंग सोनवणे हे आता अजित पवार गटातनं पुन्हा शरद पवार गटामध्ये गेले आणि शरद पवार गटाकडनं पुन्हा त्यांना पंकजा मुंडे यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं निवडणुकीच्या मैदानामध्ये उभा करण्यात आलेला आहे. ही या मतदारसंघाची पार्श्वभूमी आहे.
वसंतजी, कसं आहे की पंकजाताईंना खरं म्हणजे दिल्लीच्या राजकारणात जायचं नव्हतं, त्यांची इच्छा होती की राज्याच्या राजकारणात राहावी, परंतु पक्षाचा आदेश म्हणून मी ही लोकसभेची निवडणूक लढवते असं त्या म्हणतात. म्हणजे एकीकडे इच्छा नसताना पक्षाचा आदेश मानून त्या निवडणुकीमध्ये आहेत, दुसरीकडे त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही म्हटल्यासारखं बजरंग सोनवणे आहेत, कदाचित ज्योती मेटेंचं पण आता चर्चा चाललंय, त्या उभं राहणार की नाही उभं राहणार, आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर कदाचित तिरंगी लढत होईल. पण बीडच्या राजकारणामध्ये मराठा आंदोलनाचा जो विषय होता, प्रमुख केंद्रबिंदू हे बीड होतं, त्याचे पडसाद कसे उमटतील या निवडणुकीच्या मध्ये तेही जरा आम्हाला सांगायला पाहिजे.
नाही प्रदीपजी, मूळ बीड जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती सुरुवातीपासून अशी आहे की बीड जिल्हा हा राजकीय पातळीमध्ये प्रचंड संवेदनशील आहे. दुसरी गोष्ट जागृत आहे या जिल्ह्याला. म्हणजे हा मी नेहमी असं म्हणतो की बीड जिल्हा ही राजकीय प्रयोगशाळा आहे आणि त्याच्यामुळं या बीड जिल्ह्यामध्ये कधी काय होईल, कधी राजकारणामध्ये कधी राजनीतीतनं ट्विस्ट येईल हे कधी कुणी सांगू शकत नाही. कारण इथला प्रत्येक माणूस हा राजकारण खेळतो, नव्हे तर इथल्या प्रत्येक माणसाचा राजकीय हाच राजकारण हाच मुख्य व्यवसाय आहे असं म्हणलं तर काही हरकत नाही. म्हणजे दुसरे उद्योगधंदे नसतील तर काही त्याचा फरक पडत नाही, पण राजकारण म्हणलं की इथला माणूस, इथला मतदार असेल, कार्यकर्ता असेल, तुम्ही जर म्हणाल तर महाराष्ट्रातल्या सगळ्या जेवढे राजकीय पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षांचे राज्य स्तरावरचे, राष्ट्रीय स्तरावरचे सगळे नेते बीडमध्ये सापडतील तुम्हाला.
<laughs>
इतकं बीड यामध्ये <laughs> प्रगल्भ आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी एक मतदारांचा, कार्यकर्त्यांचा एक ठरलेलं असतं की मतदान कुणाला करायचं, कुणाच्या बाजून जायचं. आणि या जिल्ह्यामध्ये मागच्या 40 वर्षाच्या राजकारणामध्ये जरी हा जिल्हा काँग्रेस विचारसरणीचा होता पूर्वी, तरी गोपीनाथ मुंडेंच्या आणि प्रमोद महाजनच्या प्रभावानंतर या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रभाव निर्माण झाला. तरी पण या जिल्ह्यामध्ये शरद पवारांना मानणारा सुद्धा एक वर्ग आहे, तेवढाच तोलामोलाचा वर्ग आहे. आणि म्हणून या ठिकाणी मुंडे आणि पवार या दोन नावाच्या भोवतीच बीडचं राजकारण फिरतं. आणि पवार बारामती जे असले महाराष्ट्राचं राजकारण करत असले त्यांचं सगळ्यात जास्त लक्ष बीडमध्ये असतं.
आणि त्यांना शरद पवारांना सुद्धा, शरद पवारांनी जेव्हा जेव्हा राजकीय बदलाचे प्रयोग केले, म्हणजे सुरुवातीचा पुलोदचा प्रयोग असेल की किंवा त्यानंतरचा राष्ट्रवादीचा प्रयोग असेल किंवा मध्यंतरीचे बंडाचे प्रयोग असेल त्यांची पक्षांतर्गतचे, या सगळ्या प्रक्रियेमध्ये बारामतीपेक्षाही आणि पुणे जिल्ह्यापेक्षाही सगळ्यात जास्त समर्थन जर कुणा दिलं असेल तर हे बीड जिल्ह्याने दिलेलं. हे पवारांनी सुद्धा अनेक ते रेकॉर्ड आहे त्याच्यामध्ये. म्हणजे पुलोदच्या प्रयोगामध्ये तर शरद पवारांना महाराष्ट्रात कधी नव्हे ते बीड जिल्ह्याने 6चे 6 आमदार दिले. राष्ट्रवादीच्या प्रयोगमध्ये 1999ला बीड जिल्ह्याने 3 आमदार दिले. आणि आता मागच्या काळात, मागच्या वेळेस सुद्धा आता जी शेवटची विधानसभा झाली त्यामध्ये सुद्धा 4 आमदार बीड जिल्ह्याने, बारामतीने सुद्धा दिले नाहीत, पुण्याने सुद्धा दिले नाहीत, तर बीडनी 4 आमदार त्यांना दिले. त्याच्यामुळे बीडमध्ये पवारांचा आणि मुंडेंच्या या दोन नावाभोवती बीडचं राजकारण फिरतं आणि दोघांना मानणारा वर्ग आहे, दोघांना पडणारी मतं आहेत ती स्वतंत्रपणे आहेत. म्हणून राष्ट्रवाद मुंडेंसारखं नेतृत्व या ठिकाणी असताना सुद्धा राष्ट्रवादीने उभा केलेल्या उमेदवाराला 5 लाखाची मतं पडतात. हे अनेक मागच्या निवडणुकीचा इतिहास आपण रेकॉर्ड काढून बघितलं तर ते स्पष्ट आहे. आणि म्हणून आता आपण यावेळेसची परिस्थिती काय आहे हे जे तुम्ही म्हणताय ते यावेळेस पहिल्यांदा पंकजा मुंडे यांना महाराष्ट्राच्या राजकारणात, दिल्लीच्या राजकारणात आता जायची वेळ आलेली आहे त्यांना त्या त्या पद्धतीने पक्षाने. तर हे 2019च्या निवडणुकीमध्ये जेव्हा पंकजा मुंडेंचा परळी विधानसभा मतदारसंघामध्ये पराभव झाला त्यानंतर त्यांनी त्याबद्दलची पक्षांतर्गतची नाराजी अनेकदा व्यक्त केली. त्यांच्या कार्यकर्त्यांनी तर अत्यंत आक्रमकपणे व्यक्त केली. पक्षाच्या नेतृत्वावर बी त्या संदर्भात टीका टिप्पणी झाली. आणि मग पंकजा मुंडेंना भारतीय जनता पार्टीने राष्ट्रीय सचिव केलं आणि मध्य प्रदेशचं सहसचिव केलं, सहप्रभारी केलं, सॉरी. त्याच वेळेस आपल्यासारख्या आमच्यासारख्याला ज्यांना राजकारण थोडं बहुत कळतं या सगळ्यांना लक्षात आलं होतं की आता भविष्यामध्ये पंकजाताईंना भारतीय जनता पार्टी दिल्लीच्या राजकारणात पाठवू शकते. आणि घडलं नेमकं त्याच पद्धतीने. आणि आता प्रीतम मुंडे या जे 10 वर्ष खासदार होत्या त्यांची उमेदवारी थांबवून पंकजा मुंडेंना उमेदवारी दिली आणि त्यांनी हे जाहीरपणे मान्य केलं की मला दिल्लीच्या राजकारणामध्ये जायचं नव्हतं, दिल्लीच्या राजकारणामध्ये मला रस नाही, मला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इच्छा आहे, पण आता पक्षाने आदेश दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षाने आदेश दिला की तो मानावाच लागतो. म्हणजे आपल्याकडं मुख्यमंत्र्याचा उपमुख्यमंत्री होतो, त्याच्यामुळं पक्षाचा आदेश जो मानतो तोच या पक्षामध्ये टिकतो आणि टिकतो नव्हे तर तो वाढतो सुद्धा पक्षामध्ये. त्याचं उदाहरण
देवेंद्र फडणवीस,
विनोद तावडे, विनोद तावडे अलीकडचं उदाहरण विनोद तावडे, ज्यांना उमेदवारी नाकारली ज्यांना विधानसभेची उमेदवारी नाकारली त्यांनी अत्यंत संयमाने राजकारण केलं. तर त्यांनीच म्हणजे महाराष्ट्रातून आता ते प्रमोद महाजन नंतर राष्ट्रीय सरचिटणीस हे पद विनोद तावडेंच्या रूपाने महाराष्ट्राला भारतीय जनता पार्टीमध्ये मिळालेले आणि मग भारतीय जनता पार्टीची एक शिस्तीचा पक्ष आहे, त्या पद्धतीने तो चालतो. आता पंकजाताईंची इच्छा असेल नसेल, पक्षाने आदेश दिला तर त्यांना ती निवडणूक लढवणं आहे आणि त्या मागच्या 15 दिवसापासून त्या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेल्या आहेत. उमेदवार कोण येईल कोण नाही याची कुठलीही चिंता न करता त्यांनी बीड जिल्ह्याचा गाव ना गाव पिंजून काढला आहे आणि त्यांची एक फेरी ही पूर्ण झालेली आहे. आता काल राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने बजरंग सोनवणे यांची उमेदवारी जाहीर केली आहे आणि तेही आता मैदानामध्ये उतरलेले आहेत. दुसऱ्या बाजूला ज्यांना उमेदवारीची अपेक्षा होती आणि जरा मनोज जरांगे यांच्या आंदोलनातून ज्यांच्या उमेदवारीची मागणी चालू होती, ही जनमतातून मागणी होती की विनायक मेटेंच्या पत्नी डॉक्टर ज्योती मेटे या उमेदवार असाव्यात. पहिल्यांदा असं घडलं की लोकांमधनं एका उमेदवाराची मागणी झाली आणि त्या दृष्टिकोनातून शरद पवारांची आणि त्यांचीही भेट झाली, त्याबद्दल चर्चा झाली, मात्र उमेदवारी फायनल होऊ शकली नाही. आणि ज्योती मेटे या परवा काल मुंबईहून ज्यावेळेस बीडमध्ये आले त्यांचा प्रचंडपणे त्यांच्या समर्थकांनी स्वागत केलं आणि त्यांनीही सांगितले की मी लोकसभेची निवडणूक लढणार आहे. आता त्या कशा लढणार आहेत, त्या वंचितकडनं उभा राहणार आहेत किंवा त्या अपक्ष उभा राहणार आहेत याच्याबद्दल त्यांनी आणखी स्पष्टता दिली नसली तरी त्या निवडणूक लढण्यावर ठाम आहेत. आणि त्याच्यामुळं आता बीडच्या लोकसभा निवडणुकीच्या मैदानामध्ये 3 उमेदवार आणि तिरंगी लढत होईल असं चित्र निर्माण झालेलं आहे.
वसंतजी, मला एक शेवटचा प्रश्न. बघा, ही निवडणूक तुम्ही जसं म्हणालात की शरद पवारांचं बारामतीपेक्षा देखील बीडमध्ये अधिक लक्ष आणि बीडच्या जनतेने पण त्यांच्यावर प्रेम केलं. गोपीनाथ मुंडेंचं घर फोडायचा प्रयोग हा शरद पवारांनी केला. आता बहीण भाऊ एकत्र झालेत आणि शरद पवारांचं घर फुटलंय. या पार्श्वभूमीवरती बीडची जनता ही शरद पवारांच्या राजकारणाकडे कसं बघते आहे आणि मुंडेंच्या राजकारणामध्ये पंकजा मुंडेंना दिल्लीत पाठवण्यासंबंधी काय विचार जनता करते?
हा खूप खूप विषय छान आहे. त्याचं कारण असं आहे की पृथ्वी गोल आहे असं म्हणतो आपण.
<laughs>
म्हणजे <laughs> म्हणजे 12-15 वर्षापूर्वी बीड, 10-12 वर्षापूर्वी बीडच्या जनतेने जे भोगलं ते आता बारामतीकर भोगतायत. एवढंच फक्त बीडचे लोक त्याचं विश्लेषण करतायत. कारण गोपीनाथ मुंडे हे नेतृत्व सर्वसामान्य वंचित उपेक्षित वर्गाचं नेतृत्व.
आणि त्यांना सत्ता मिळाली की ती 4.5 वर्षी सत्ता युतीच्या काळामध्ये उपमुख्यमंत्री, पण तरी पण त्या नेतृत्वाने महाराष्ट्राच्या मनावर राज्य केलं, महाराष्ट्राच्या सर्वसामान्य माणसाच्या मनावर राज्य केलं. मात्र ते सत्तेत येऊ शकतात, ते आपली सत्ता हलवू शकतात, ते फक्त गोपीनाथ मुंडे या एका याच्यामुळं त्यांच्या घरातल्या मतभेदाचं घरामध्ये जे काय मतभेद निर्माण झाले त्या मतभेदाचा फायदा घेऊन त्यांचं घर त्यावेळेस फोडलं गेलं. आणि गोपीनाथ मुंडे साहेबांनी त्यावेळेस ते जाहीरपणे सांगितले की माझं घर कशा पद्धतीने फोडलं गेलं आणि त्याच्या मुंडे साहेबांना किती यातना झाल्या हे सगळं सगळ्यांना माहित आहे. पण त्यातनं एक गोष्ट अशी झाली की धनंजय मुंडेंना आपलं कर्तृत्व आणि नेतृत्व सिद्ध करण्याची संधी मिळाली.
बरोबर.
तेही एक त्यामधला एक चांगला विषय बीडचे लोक बघतात की तसं जर झालं नसतं तर कदाचित ते नियतीलाच मान्य असेल की धनंजय मुंडेंनी बाजूला जावं आणि त्यांनी एक विरोधी पक्षनेता म्हणून, एक मंत्री म्हणून किंवा एक महाराष्ट्राचा नेता म्हणून त्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी त्याला संधी मिळाली आणि ती संधी त्यांनी अत्यंत योग्य पद्धतीने. आता बीडची जनता या गोष्टीकडं अनेक वर्षापासून असं पाहत होते की मुंडे बहीण भावामध्ये जो संघर्ष आहे, जो विधानसभेत विधिमंडळात झाला, जो रस्त्यावर झाला, तो गावात होतोय, तो हा संघर्ष थांबला पाहिजे. ही जी विभागलेली शक्ती आहे ती शक्ती एकत्र जर राहिली तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणखी काही परिवर्तन, आणखी काही आपली शक्ती जास्तीची अधिकची निर्माण होऊ शकते, अशी त्यांच्या समर्थकांची, त्यांच्या कार्यकर्त्यांची, बीडच्या सामान्य जनतेची इच्छा होती. आणि सुदैवाने म्हणा किंवा राष्ट्रवादीच्या दुर्दैवाने म्हणा, कुणाच्या कशाने किंवा म्हणा, पण राष्ट्रवादीतला एक गट, पवारांचा, अजित पवारांच्या नेतृत्वाखालचा एक गट हा राष्ट्रवादीमधून बाजूला आला आणि तो भारतीय जनता पार्टी बरोबर त्यांनी युती केली. त्यामुळं धनंजय मुंडे भाजप बरोबर आले. म्हणजे परळी विधानसभा मतदारसंघामध्ये बहीण भाऊ पुन्हा एकत्र आले. म्हणजे जे लोक म्हणत होते की तुम्ही एकत्र या, पण ते शक्य होत नव्हतं, ते वरच्या स्तरावरच ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये फूट पडली ते ऑटोमॅटिकली कुणीही काही न म्हणता ते दोघं एकत्र आले. आणि ते दोघं एकत्र आल्यामुळे साहजिकच बीड जिल्ह्यामध्ये त्यांना मानणारा एक खूप मोठा वर्ग आहे, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा, त्यांच्या नेतृत्वावर अवलंबून असणारा खूप मोठा एक वर्ग आहे, महाराष्ट्रात वर्ग आहे. त्याच्यामुळे दोघं एकत्र झाल्यामुळे निश्चितच भारतीय जनता पार्टीची आणि पंकजाताईची लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात ताकद वाढलेली आहे, ते नाकारता येणार नाही. दुसऱ्या बाजूला
बोला बोला तुम्ही बोला ना.
बोला बोला
हा, दुसऱ्या बाजूला
आता मागच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर प्रीतम मुंडे भारतीय जनता पार्टीच्या 1.5 लाखापेक्षा अधिक मतांनी निवडून आल्या. आता राष्ट्रवादी काँग्रेसची जी शरदचंद्र पवारांची जी ताकद होती बीड जिल्ह्यामध्ये, त्यातली अर्धी शक्ती म्हणजे 4 आमदार, म्हणजे एकच आमदार शरद पवारांबरोबर, बीडचा आमदार शरद पवारांबरोबर राहिले आणि बाकीचे 3 आमदार हे आता भारतीय जनता पार्टी बरोबर अजित पवारांच्या नेतृत्वाखाली आले आहेत. त्यामुळं आता जी निवडणूक होत्या त्या निवडणुकीमध्ये आता त्यांची मतामध्ये किती फायदा होईल, तर 1.5 लाखापेक्षाही पुढं ज्यावेळेस ती लीड जाईल, हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या भाजप बरोबर आल्याचा जो फायदा होणार आहे किंवा जो लाभ होणार आहे तो हा आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून दोघांनीही बीड जिल्ह्यामध्ये प्रचाराची धुरा सांभाळलेली आहे आणि ते प्रचार करतायत.
वसंतजी, पहिल्या टप्प्यामध्ये निवडणुकीचं काय वातावरण आहे हे आपण सांगितलं. अगदी निवडणूक सुरू झाली आणि टिपेला लागल्यानंतर आपण बीडचं तेव्हाचंही चित्र आपण तुमच्याकडनं समजून घेऊ. आपण आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.